Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
या राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या सासवड येथे उद्या शुक्रवार पंधरा तारखेला या ठिकाणी पाच वाजता पालखी तळावरती जाहीर सभा, शेतकरी मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पदाधिकारी, अधिकारी, पक्षाचे सगळे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. प्रत्येक तालुक्यामधल्या खेडेगावातील सर्व महिला व पुरुष मंडळी या ठिकाणी, युवक युवती, सर्वच कार्यकर्त्यांना या ठिकाणी निमंत्रण दिले. आपल्याला तर माहितीच आहे की आता लोकसभेची इलेक्शनचं वातावरण चालू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार असल्यामुळं त्यांची पुरंदरमध्ये चार पाच वर्षांनी पहिल्यांदाच या ठिकाणी जाहीर सभा होते आणि शेतकरी मेळावा त्या निमित्ताने आम्ही ठेवलेला आहे. या सभेसाठी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो. आपण जास्तीत जास्त सभेला जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी सभेला उपस्थित राहावे अशी या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. सभेचं टायमिंग या ठिकाणी आपल्याला सासवड नगरपालिकेचं जे पालखी तळ आहे सोपाननगर हडकोमधील, त्या ठिकाणी संध्याकाळी पाचचं टायमिंग मिळालेलं आहे आणि त्याप्रमाणे पाच वाजता सभेचं नियोजन करून सर्व त्या ठिकाणी नियोजन झालेलं आहे तसं त्या पद्धतीने.
अजितदादांच्या बरोबर सुनेत्राताई येणार आहेत का उमेदवार?
नाही नाही, अजितदादा फक्त अजितदादा येणार आहेत, सुनेत्रा वहिनी नाही आहेत, त्यांचा वेगळा प्रोग्राम आहे.
भोरच्या भोरच्या सभेमध्ये अं, शरद पवार स- यांनी सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर केली होती. उद्याची जी सभा आहे त्यामध्ये सुनेत्रा पवार यांचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा होईल.
शक्यता आहे. आज जागा वाटपाचं अजून चालू आहे, तरी दादांच्या ते वरच्या पातळीवरती त्यांचे ते निर्णय घेतील, आयत्या वेळेला करण्याची शक्यता आहे.
पुरंदरमधील बाकीच्या सहयोगी पक्षातील सुद्धा काही कार्यकर्ते किंवा अपोजिशनचे जे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षातले थोडे थोडे कार्यकर्ते, महत्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी अमित झेंडे आहेत, आमचे युवकचे तालुका अध्यक्ष, यांच्या मार्गदर्शनाखाली बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रकारचे युवक युवती दादांच्या बरोबर प्रवेश करणार आहेत. आमच्या बरोबर या ठिकाणी दत्ताशेठ जुरंगे आणि गणेश जगताप यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केला आहे. तर त्यांचे सुद्धा काही स्नेही अनुयायी त्यांचे त्यांचे सुद्धा प्रवेश आहेत. जेजुरी नगरपालिकेमधले बऱ्यापैकी पदाधिकारी, उपाध्यक्ष वगैरे ते सगळेजण येणार आहेत. अशा प्रकारचे बऱ्यापैकी म्हणजे दीडशे एक चांगल्या चांगल्या मोठ्या लोकांचे, युवकांचे आणि पदाधिकाऱ्यांचे माजी त्यांच्या सगळ्यांचे प्रवेश उद्या त्याच्यासाठी वेळ काढून ठेवलेला आहे. दादांशी चर्चा करून आम्ही वेळ काढून ठेवलेली आहे तेवढ्यासाठी. आणि जस दोन नंबर पालखी नंबर दोन, पालखी तळ नंबर दोन या ठिकाणी आपली सभा आहे.
पालखी तळ कुठलं, एक का दोन, कुठल्या मैदानात?
आणि टायमिंग पाचचं दादांच्याकडून प्रोटोकॉल प्रमाणे आलंय, त्याप्रमाणे आपल्याला पाचची सूचना करतो या ठिकाणी. आपण सर्वच पत्रकार त्या ठिकाणी यावं अशी जाहीर विनंती करतो.
त्यांची वेगळी व्यवस्था करायची बसायची.
आपला पत्रकार पक्ष सेपरेट केले पण महिलांचे त्या
तो बचत गटाचा मेळावा होता ना तो?
मेळावा नाही, तो प्रशिक्षण हे होतं
शासकीय पण त्याला अधिकारी होते ना,
होतं ना
जिल्हा परिषद, जिल्हा
राजकीय मेळावा नव्हता तो.
जिल्हा परिषदचं
परिषदेचाच मेळावा.
हा, राजकीय मेळावा नव्हता.
हम्म कार्यशाळा होती महिलांसाठी आणि अतिशय.
आशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी सेविकांचं काही अं, काय?